गृहमंत्री अमित शाहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद विधाने केल्याने संपूर्ण देशात संतापाची लाट पसरली असतानाच रत्नागिरीतही जोरदार निदर्शने करीत त्यांच्या राजीनाम्याची मागणी रेटून धरण्यात आली. बहुजन समाज पार्टीतर्फे रत्नागिरीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव राजेंद्र आयरे, जिल्हाध्यक्ष प्रवीण मर्चंडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रेमदास गमरे, महासचिव आनंदा कांबळे, कोषाध्यक्ष सखाराम पवार, जिल्हा प्रभारी प्रदीप तांबे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. अमित शाह माफी मागो, अमित शाह माफी मागो. फुले के सम्मान में, बाबा के सम्मान में समाज पार्टी का. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो, बहुजन समाज पार्टी का, बहुजन समाज पार्टी का. ताज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो. अरे देश की मजबूरी है, देश की मजबूरी है. बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. अमित शहाचा धिक्कार असो.
मी राजेंद्र आयरे, बहुजन समाज पार्टीचा प्रदेश सचिव आहे आणि आज आम्ही इथं बहुजन समाज पार्टीतर्फे पूर्ण भारत स्तरावर जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन धरण्यात येत आहेत, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हा हे आयोजन केलेलं आहे. बंधूंनो, संसदेमध्ये अमित शहानी अत्यंत बेताळ वक्तव्य केलंय. त्यांनी बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याऐवजी देवाचं स्मरण केलं असतं तर स्वर्ग प्राप्त झाली असती असं असं जे बोलले त्याचा आम्ही धिक्कार करायला आलोय. कारण आम्हाला आमचा आम्हाला जो स्वर्ग प्राप्त झाला आहे तो एकोणीसशे पन्नासच्या संविधानामुळे प्राप्त झाला आहे. आमचा समाजाने, ह्या बहुजन समाजानं असंख्य वेळा सगळ्या देवादेवतींचा पूजा केली, पण एकोणीसशे पन्नास पूर्वी हे कोणी देवदेवता आम्हाला प्रसन्न झालं नाहीत. ना लक्ष्मी झाली ना सरस्वती झाली. आम्हाला संविधानामुळंच आम्हाला जे काही मिळालं हक्क अधिकार ते संविधानामुळे मिळालेत आणि ते संविधान बाबासाहेबांच्या, महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या संघर्षामुळे मिळालं झालंय आणि त्याच्यामुळं आमच्या महामानवाचा जो अपमान होतोय तो तो धिक्कारनीय आहे. आणि म्हणून आम्ही अमित शहाच्या विरोधात ही पूर्ण भारत स्तरावर आज बहुजन समाज पार्टी धिक्कार करते.
काल का- परवाच आम्हाला तो आदेश आलेला आहे की त्या चोवीस तारखेलाच आपल्याला धिक्कार करायचा आहे. त्यामुळे आम्ही आज धिक्कार करत आहोत. आणि आम्ही आम्ही अमित शहाला हे सांगू इच्छितो, तुम्ही भारताच्या ह्या लोकांना एकवीस शतक एकविसाव्या शतकातल्या लोकांना अठराव्या शतकात घेऊन जाऊ नका. तुम्ही गृहमंत्री आहात तर गृहमंत्री हा विज्ञानवादी असला पाहिजे. देवा देवतांची पूजा केल्यानं स्वर्ग प्राप्त होतो हे म्हणणं टोटल चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही धिक्कार करतो.